आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे अधिकृत उमेदवार मोहिजांसारी मास्टर यांचा व सर्व आमच्या नगरसेवकांचं नामक आत्ताचं दाखल झालेलं आहे मोहितबाईनी यांनी अडीच वर्ष नगराध्यक्षपदाचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे खूप चांगलं काम तळागाळापर्यंत त्यांनी केलेलं आहे प्रत्येक प्रभागात प्रत्येक वॉर्डात सर्वांना सोबत घेऊन या शहरामध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळंच जनतेला मी नम्र विनंती करतो आवाहन करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उभं केलेले अध्यक्ष सर्व उमेदवार यांना आपण त्या ठिकाणी प्रचंड मताने सहकार्य करावं सर्व वडीलदारांनी आशीर्वाद द्यावे माझ्या सर्व माता भगिनींनी आशीर्वाद द्यावे माझ्या सर्व तरुणांनी प्रचंड सहकार्य करावा आणि या शहरामध्ये परिवर्तन घडवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या सर्व उमेदवारांना तुमची सेवा करण्याची एक संधी द्यावी यावेळेस या शहरामध्ये परिवर्तन होणार आणि अतिरिक्त शहरातील सर्व सुधार जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून देणार एक आधी आपल्याला वाटते की नगर परिषदेमध्ये आपलं ध्वज पडतो शंभर टक्के अनेक वर्षाची सत्ता एकाच कुटुंबामध्ये त्या ठिकाणी असताना मोठ्या प्रमाणामध्ये पॅन्डिंग कम अस नाराजीचा सूर या शहरामध्ये त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं नाही त्याच माध्यमातून आज एवढा मोठा जनसमुदाय आज भव्य रॅलीच्या माध्यमातून आमच्यासोबत जुकलेला आहे मलासुद्धा अपेक्षा नव्हती हो की अशा पद्धतीचं सहकार्य अशा पद्धतीचा तरुण असेल सर्व स्तरातला वर्ग असेल सर्व जाती धर्माचे लोक असतील हे या रॅलीमध्ये सहभागी होतील अशी मलासुद्धा अपेक्षा नव्हती परंतु आज माझा सुद्धा कॉन्फिडन्स जे आहे आत्मविश्वास आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वळावलेला आहे मला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स माझा निवडित झालेला आहे आणि याच कॉन्फिडन्सच्या आत्मविश्वासाच्या जोरावर या पातळी नगर परिषदेमध्ये सत्तांतर होऊन परिवर्तन होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्ता मिळणार आहे संधी लोक या ठिकाणी देणार आहेत सेवा करण्याची संधी ही पातळीतली जनता देणार आहे